निशिकांत भोसले-पाटील दादा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हितचिंतकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले-पाटील दादा यांचा वाढदिवस शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रमांनी साजरा झाला. वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या राजकीय, आरोग्य, शिक्षण, उद्योग, सामाजिक यासह विविध क्षेत्रातील हितचिंतकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सकाळी कुटुंबासमवेत वाढदिवस साजरा करताना मातोश्री श्रीमती शशिकला, पत्नी सौ सुनीता, कन्या प्रांजली, चिरंजीव प्रत्युष यांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या. प्रकाश शैक्षणिक संकुलात श्रींची आरती निशिकांत भोसले-पाटील दादा यांच्या हस्ते झाली. यावेळी संकुलातील आयुर्वेदिक medical college, nursing college, Prakash institute of medical science and research centre, P G institute, Prakash hospital, Prakash public स्कूलमधील सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनींनी निशिकांत भोसले-पाटील दादा यांना शुभेच्छा दिल्या. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारील नाट्यगृहामध्ये निशिकांत भोसले-पाटील दादा यांचा नागरिक सत्कार पार पडला. यावेळी प्रकाश शिक्षण, आरोग्य, उद्योग समूह यांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष संजय जाधव, सचिव नितीन भोसले पाटील यांनी व वाढदिवस गौरव समितीच्या वतीने रामलल्लाची मूर्ती देऊन वाढदिवसानिमित्त सन्मान केला. त्यानंतर त्यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, माजी खासदार राजू शेट्टी, कवठे महांकाळ भाजपाचे अध्यक्ष जनार्दन पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील, भाजपा अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, युवा नेते सुशांत खाडे, मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपाचे मोहन वनखडे, भाजपाचे शिराळा तालुका माजी अध्यक्ष सुखदेव पाटील व आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.